माझ्यासाठी माझ्या माय बहिणी येती घरात तोची दिवाळी दसरा. आणि म्हणून मी आपल्या सगळ्या बहिणींना वंदन करतो, सगळ्यांना नमस्कार करतो. मला एक सख्खी बहीण होती आहे. मी आता कोणी मला विचारलं की मी सांगतो, आता माझी सख्खी बहीण एक नाही, या राज्यातल्या लाखो करोडो बहिणी माझ्या सख्ख्या बहिणी आहेत. आणि आम्ही भाऊ सगळे नशीबवान आहोत की तुमच्या सर्व बहिणींचं प्रेम मिळतं. आज जिथं जातो तिथे सगळ्या बहिणी राखी बांधतात, स्वागत करतात, ओवाळणी करतात. एक मनाला फार समाधान होतं. एक आपल्याच परिवारातला एक भाऊ अशी भावना जशी या राज्यातल्या लोकांची आहे तशी माझी देखील आहे. आता माझं कुटुंब, माझा परिवार आता मर्यादित नाही, हे महाराष्ट्रच माझा परिवार आहे, महाराष्ट्र माझं कुटुंब आहे. पण आपली योजना सुपरहिट झालेली आहे, सुपरहिट, सगळीकडे बोलबाला आहे. आणि या ठिकाणी आरोप करणाऱ्यांना मी एकच सांगतो, तुम्ही तर दिलं नाही, आम्ही देतोय, त्याचं स्वागत केलं पाहिजे. काही लोक म्हणतात महिना ही योजना याचे पैसे मिळणार नाही, फक्त निवडणुकीसाठी हे जाहीर केलंय. मी आपल्याला मगाशी पण सांगितलं, मी आपल्याला शब्द देतो, येत्या 17 तारखेला पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या खात्यात 2 हप्ते जमा होणार म्हणजे होणार. 15, 1,500 आणि 1,500, 3,000 रुपये. आता महिन्याला 1,500 रुपये म्हणजे वर्षाला 18,000 रुपये. आज काही लोक म्हणतात की या बहिणींना हक्काचे पैसे मिळाले तर आमचं काय होणार? अरे बाबा, तुम्ही 2.5 वर्ष होते तेव्हा का नाही दिलं तुम्ही? तुमच्या हातात होतं, परंतु देण्याची दानत लागते. ते घेणारे होते, आम्ही घेणारे नाही, आम्ही देणारे आहोत आणि म्हणून आम्ही देतोय. आणि म्हणून बहिणींना हक्काचे पैसे मिळू नये म्हणून योजनांवर टीका करतायत, कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवतायत. कोर्टाने पण ते फेटाळून लावलं. माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेला स्थगिती कोर्टाने दिली नाही, त्यांचं अपील डिसमिस करून टाकलं. कोर्टाने देखील तुमच्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला. मी कोर्टाला देखील धन्यवाद देतो.
कुटुंब, ही माझी बहीण एक आपला चरितार्थ चालवते, आपला कुटुंब उदरनिर्वाह करते. आज हे 1500 रुपये मिळाल्यानंतर ती आपल्या कच्च्या बच्चांसाठी काही खरेदी करेल, कपडे घेईल, मुलांना शिक्षणासाठी साहित्य घेईल. हा पैसा देखील या बाजारात मार्केटमध्ये गुंतवणूक होत राहील आणि महिला भगिनींसारखी अर्थव्यवस्था कोणी सांभाळू शकत नाही, कारण महिला ही घराची करती करवती असते आणि तुमच्या आशीर्वादाने. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या योजनेमध्ये लाख 2 लाख नाही तर माझ्या 1.5 कोटी महिलांनी फॉर्म भरले, 1.5 कोटी महिला. आणि पुढे आणखी जो आपला कालावधी आहे याच्यामध्ये आणखी माझ्या बहिणी फॉर्म भरतील आणि या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतील. मी एवढंच सांगतो आपल्याला, पुढच्या महिन्यात जे अर्ज करतील त्यांना 3 महिन्याचे पैसे मिळतील, 4500 रुपये, म्हणजे 1500, 1500 आणि 1500. तेव्हा विरोधकांचे डोळे पांढरे होतील. ते जे असं म्हणतायत पैसे मिळणार नाही, पैसे मिळणार नाही, पैसे मिळणार नाही, त्यांना चांगलं तोबाडावर पैसे खात्यात गेल्यावर कळेल.